नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत. बघा, आज अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तसं जर बघितलं तर अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी बघा एक कमी दाबाचे क्षेत्र त्या ठिकाणी विकसित झाले असल्यामुळे बंगालच्या उपसागरावरून संपूर्ण महाराष्ट्रावरती बाष्प येत आहे. त्यामुळे सगळीकडे आज संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास धूसर वातावरण होतं, म्हणजे बाष्प त्या ठिकाणी विरळ असं बाष्प होतं. आणि दुपारनंतर उत्तर महाराष्ट्राच्या भागामध्ये नाशिककडे पाऊस देखील आज कळवण, सटाणा भागात आणि वणीचा जो दिंडोरीचा भाग आहे त्या भागात पाऊस देखील झाला. तर हा पाणी स्थानिक लोकल क्लायमेट तयार होऊन झाला. याचं कारण असं की बघा ह्या ठिकाणी जर चक्रीवादळ किंवा आता लो प्रेशर इथे डिप्रेशन बनणार आणि जर चक्रीवादळ बनलं तर त्याला थायलंड या देशाकडून मोन्था हे नाव देण्यात येईल. तर हे साधारणपणे ओमान येमेनकडे जाणार आहे पुढच्या चार पाच दिवसामध्ये. तर साधारणपणे तिकडे जाताना राज्यामध्ये एकवीस तारखेपासून म्हणजे उद्या अठरा एकोणावीस वीस पर्यंत देखील स्थानिक लोकल क्लायमेट होऊन कुठेतरी पावसाची शक्यता ही दिसते. मात्र एकवीस तारखेपासून एकवीस बावीस आणि तेवीस तारखे चोवीस पर्यंत राज्यामध्ये पावसाच्या शक्यता ह्या डिप्रेशन किंवा चक्रीवादळाच्या प्रभावामुळे बाष्प खेचलं जाईल आणि त्याचा प्रभाव म्हणून पाऊस दिसतो. पंचवीस तारखेला पावसाचा प्रभाव थोडा कमी होताना दिसतो. मात्र अठ्ठावीस एक सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एक नोव्हेंबर पर्यंत पुन्हा पावसाच्या शक्यता दिसतात. एकंदर अंदाज लक्षात घ्या की साधारणपणे एकवीस ऑक्टोबर ते एकतीस साधारणपणे एकतीस ऑक्टोबर म्हणजे संपूर्ण ऑक्टोबरचा हा शेवटचा हप्ता पावसाचा असण्याची शक्यता आहे. सर्वदूर नाही तरी भाग बदलत पाऊस पडणार. आता नेमकं कारण काय, वॉटर वेपर देखील बघा तुम्ही बघा तुम्ही संपूर्ण महाराष्ट्र जर बघितलं तर वॉटर वेपर या ठिकाणी जबरदस्त दिसते बघा. आता पाण्याची वाफ म्हणली की ढगांची निर्मिती होणारच आणि जे दुसरं वातावरण आज जे होतं त्याचं कारण होतं की संपूर्णपणे वॉटर वेपर दिसते, कारण इथे सिस्टम आहे एक, इथे चक्राकार सिस्टम आहे ती दोन पुढच्या चार दिवसात अशी जाणार. तर त्या काळामध्ये इकडे पावसाची शक्यता ह्या एकवीस तारखेपासून निर्माण होत आहे, पण त्याच्या आतही स्थानिक क्लायमेट तयार होतच. साधारणपणे असं दिसतं बघा, इथे एक लो प्रेशर एरिया आहे, तो पुढे सरकल्यानंतर डिप्रेशन बनून सायक्लोनिक सर्क्युलेशन मोन्था बनण्याची शक्यता ही वाढलेली आहे. त्याच्या प्रभावामुळे साधारणपणे बघा या ठिकाणी या ठिकाणी असा प्रभाव त्याचा पडणार. तर ह्या प्रभावामुळे साधारणपणे महाराष्ट्रात पावसाच्या शक्यता या एकवीस तारखेनंतर दिसतात. ही सिस्टम गेल्यानंतर हे जे लो प्रेशर आपल्याला या ठिकाणी दिसतंय, हे लो प्रेशर याचा मूव्ह इकडे असेल आणि इथे येऊन असं महाराष्ट्राच्या या भागातून जाण्याची शक्यता या ठिकाणी दिसते. त्या दोन सिस्टीम बनतात, एक सिस्टम ह्या बाजूला देखील जाते, एक इथे येऊन थोडी वरती सरकण्याची शक्यता त्या ठिकाणी दिसते. म्हणून साधारणपणे लक्षात घ्या, एकवीस ऑक्टोबर ते एक एकतीस ऑक्टोबर पर्यंत ह्या दहा दिवसाच्या काळामध्ये पावसाच्या शक्यता ह्या शंभर टक्के आहेतच. फक्त त्या महाराष्ट्रामध्ये भाग बदलतच पडणार आहे. त्याच्यामुळे थंडी साधारण कमी झाली. एकदा काय होतं की ऍटमॉस्फिअरमध्ये वॉटर वेपर आली किंवा ढगाळ क्लाउड फॉर्मेशन झालं की थंडी त्या ठिकाणी गायब होते. उत्तर भारतात मात्र थंडीची चाहूल त्या ठिकाणी सुरू झाली आहे. पण आपल्याकडे थंडी येण्याकरता साधारणपणे एक सात नोव्हेंबरच्या पुढे थंडी वाढण्याची शक्यता त्या ठिकाणी दिसते. साधारणपणे एक नोव्हेंबरच्या पहिल्या हप्त्यात म्हणजे चार पाच नोव्हेंबर पर्यंत देखील पावसाची शक्यता दिसते. जो आठ ते दहा नोव्हेंबरचा जो अंदाज आहे तो एक्सटेंड अंदाज असल्यामुळे आपण तो नंतर परत देऊया. परंतु साधारणपणे एक पाच नोव्हेंबर पर्यंत ढगाळ वातावरण असून ठिकठिकाणी पावसाच्या शक्यता ह्या आहेत. खूप मोठा जरी नसला तरी आज झाला ज्या पद्धतीने खूप समजा दोन हजार गावे जर असली तर अगदी पन्नास गावातच पाणी होणार, परंतु तो ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी जोरदार होणार, अशा स्वरूपात अंदाज त्या ठिकाणी आहे. तर I am डीच्या जीएफएस मॉडेलवरून देखील बघू. बघा ज्या पद्धतीने या ठिकाणी हे चक्राकार परिस्थिती सत्तावीस तारखेला फिरताना दिसते, तर हे जे आहे सिस्टम, या सिस्टमच्या प्रभावामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये क्लाउड कव्हर येऊन पावसाच्या शक्यता या बनतात. त्यामुळे सगळ्या शेतकरी वर्गांनी जे कांदा पीक असतील किंवा जिथे कापूस कापसाच्या वेचणी झाले असतील राज्यामध्ये, त्या ठिकाणी या दोन चार दिवसात लवकर त्या आटोपून घ्या, कारण एकवीस तारखेनंतर ऍक्टिव्हिटी पावसाच्या वाढण्याची शक्यताही दिसते. साधारणपणे या दहा दिवसात पावसाच्या शक्यता आहेच. त्यामुळे काम जे काही कामाचं नियोजन आहे ते व्यवस्थित करा. पिकांना त्या ठिकाणी जर स्प्रे द्यायचे असेल तर ते व्यवस्थित त्या ठिकाणी देऊन घ्या. आणि कांद्याचे रोपं टाकले असतील तर त्यांनी समजा पाऊस जर झाला त्या ठिकाणी आपला जो मेरिऑनचा जो फॉर्म फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला त्या ठिकाणी द्या. किंवा जे अगदी एक महिन्याचे रोप झाले, कुठलं तरी बुरशीनाशक काही पाऊस झाल्यानंतर कुठलंही बुरशीनाशक असू द्या तुमच्याकडे अवेलेबल घरी, ते द्याच, म्हणजे कांद्याचं रोप त्या ठिकाणी वाचलं जाईल. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन त्या ठिकाणी करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. म्हणजे सबस्क्राईब केल्यानंतर आमच्या सबस्क्राईब वाढल्यानंतर असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी घेऊन येईल. धन्यवाद.